जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. हिंदू हिंसक आहे असं पप्पू बोलला. पप्पू म्हणजे ज्याला आपण सगळे राहुल गांधी या नावानं ओळखतो. राहुल गांधी ग्रॅज्युएट आहे, राहुल गांधी उच्च शिक्षित आहे, खूप सभ्य आहे, त्याला सिक्स पॅक आहे, सुसंस्कृत आहे, बुद्धिवान आहे, मॅच्युअर आहे. आणि हे दाखवण्यासाठी, किंबहुना हेच दाखवण्यासाठी या भारतात सुरक्षा बजेट जेवढं नसेल आपल्या देशाचं वर्षाचं, त्याहून जास्त पैसा आजपर्यंत राहुल गांधीला लॉन्च, रिलॉन्च, रिलॉन्च, रिलॉन्च करायला लागून गेला आहे. गाढवाला तुम्ही कितीही सजवलं, त्याच्यावर कशीही झूल पांघरली तरी त्याचा घोडा होऊ शकत नाही. इथे प्रश्न हा नाही आहे की राहुल गांधी बोलला आहे, इथे प्रश्न आहे की तो काय बोलला आहे. मुळात राहुल गांधी याच्या बोलण्याला काडीचंही महत्त्व नाही आहे. तुम्हाला खोटं सांगत नाही, जर का माझ्याऐवजी माझ्या आईवडिलांना राहुल गांधीसारखा मुलगा झाला असता तर त्यांनी मला जंगलात सोडून दिलं असतं, कारण की ते दोघंही खूप मॅच्युअर आहेत. मूर्ख आहेत ती लोकं, गाढवं आहेत, शेण खात असतील कदाचित अन्न म्हणून. ज्या लोकांना असं वाटतं, आणि मी हे एकदम तळमळीनं बोलतोय मनापासून, ज्या लोकांना खरोखर असं वाटतं की राहुल गांधीला काडीचीही अक्कल आहे, कुठलंही भाषण आजपर्यंत मी राहुल गांधीचं उचललं, कुठलंही, अतिशय मूर्खतापूर्ण, म्हणजे मनुष्याने कसं बोलू नये, कसं असू नये, त्याची देहबोली कशी असू नये, त्याचे हावभाव कसे असू नये, त्याचं वागणं कसं असू नये, त्याचं बोलणं कसं असू नये, पाठांतर कसं असू नये, पॉज घेणं कसं असू नये, डोळे मारणं कसं असू नये, हे सगळं जर का शिकायचं असेल तर तुम्ही राहुल गांधीतून शिकू शकता. काय असू नये, कसं असू नये. स्वतःच्या सख्ख्या बहिणीला उडून ताडून व्यासपीठावर पप्पी घेणारा हा तुमचा पप्पू, त्याच्या त्या कृतीला सुद्धा भाबडेपणा, मासुमियत सांगणारे तुम्ही मूर्ख, गाढव, ढुंगणात मेंदू असलेली लोकं हात हातभर लेख लिहित आहेत त्याच्यावर, राहुल गांधी किती हुशार आहे. अरे गाढवा आहात का तुम्ही? तुमच्या त्या लेखांना वडापाव ठेवायची तरी किंमत आहे का? ज्या कागदावर तुम्ही राहुल गांधीच्या प्रशंसेसाठी लेख लिहिताय, लेकरांची ढुंगणं पुसण्यासाठी त्या कागदाचा उपयोग होऊ शकतो का? याची तरी अक्कल तुम्हाला आहे का? कुठं बसून तुम्ही त्या मोबाईलवर मोठ्या मोठ्या गप्पा ताणता, या राहुल गांधी असा आहे, राहुल गांधी. राहुल गांधीच्या प्रशंसेत जेव्हा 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 कुठली चित्रफीत बघतो, त्याला बॅकग्राऊंड म्युझिक वगैरे लावलेलं, दाढी वाढवून मॅच्युरिटी येत नसते रे.
दाढी वाढवून मिशा वाढवून जर का मॅच्युरिटी आली असती तर सगळ्यात समजूतदार प्राणी हा मांजर असता, सगळ्यात मॅच्युअर असता. बरं, मांजराला अक्कल आहे, बुद्धी आहे. राहुल गांधी यांनी मांजराच्या IQची जर का बरोबरी केली तर मांजराचा IQ हा जास्त ठरतो, लक्षात घ्या. माझ्या दाढीवर जाऊ नका, म्हणाल मला सुद्धा दाढी आहे, मला दाढी नव्हती तेव्हा सुद्धा मी कॉलेजमध्ये पहिला यायचो, लक्षात घ्या. त्याच्यामुळे आता हे पुरुषोचित जे अलंकार असतात त्याचा भाग म्हणून आणि प्रकृतीच्या सोबत समरसता म्हणून आमच्यासारखी लोकं दाढी ठेवतात कारण आम्ही प्रकृतीच्या खूप निकट जगतो. पण त्याचा मॅच्युरिटीशी काही संबंध नाही आहे. उद्या मी मुंडन करून दाढी काढली म्हणजे मी निर्बुद्ध होणार नाही. बरं, त्याला ती दाढीसुद्धा मेंटेन करता आली नाही, तीसुद्धा काढली, परत बिना दाढीचा झाला, मग काय त्याची मॅच्युरिटी गेली? अरे काय किती सोंग, किती सोंग, रात्र थोडी सोंग फार, काय काय प्रयोग केले नाहीत त्याला लॉन्च करायसाठी. आणि त्या भैताळ बुद्धीच्या माणसाला, लेकराला, बालिश बुद्धीचा म्हातारा तो काय बोलतोय? हिंदू अभय मुद्रा, येशू ख्रिस्त ने कहा है ऐसा, हा मैं पप्पू हूँ, ऐसा एक बार ताली ठोक, काय बोलतोय ते येडं? अरे ज्याला पागलखान्यात टाकायला पाहिजे त्याला तुम्ही आज यूथ लीडर म्हणून, त्या म्हाताऱ्याला तुम्ही यूथ लीडर म्हणून सादरीकरण त्याचं करताय. लाजा वाटत नाहीत आपल्याला? आपला बुद्ध्यांक घसरलाय की निदान हे कोणीतरी कोर्टात एक PIL दाखल करायला पाहिजे की अशा निर्बुद्ध लोकांना निदान भारताचं रिप्रेझेंटेशन करायला ठेवू नका, कुठल्या राजकीय पक्षाचं रिप्रेझेंटेशन करायला ठेवू नका, याने भारताची प्रतिमा मलिन होतीये. अशी गाढवं पाळू नका, याच्यापेक्षा खरीखुरी चार पायाची गाढवं पाळलेली कधीही परवडली. निदान इतकी तरी मॅच्युरिटी माझ्या समाजामध्ये, Congress पक्षाच्या समर्थकांमध्ये असावी किमान, एवढी आम्ही अपेक्षा ठेवून होतो. पण मला असं वाटते की मूर्खांचा पक्ष, मूर्खांचा बाजार किंवा अतिहुशारांचा बाजार. हुशार आहेत ती लोकं, त्यांना माहीत आहे की जनता मूर्ख आहे, जनता येडी आहे, त्यांना आपण राहुल गांधी चिटकवू शकतो नेता म्हणून. ज्या देशात राहुल गांधीला नेता म्हणून स्वीकार केला जाऊ शकते त्या देशाची काय प्रगती होणार आहे, काय तो देश प्रगती करू शकणार आहे? अशा बावळट पोराला एक जोक ऐकला होता मी राहुल गांधीबद्दल की सोनिया गांधी म्हणते की आपकी फसल खराब हो गई है तो हम इसका हर्जाना देंगे. तर गावातली लोकं वर्गणी करतात 100-100 रुपये, 100, 100, 125 रुपये आणि सोनिया गांधीला नेऊन देतात. सोनिया गांधी म्हणते ये किस लिए? तर ते लोकं म्हणतात की ये आपको हर्जाना दे रहे हैं, आपकी भी तो फसल खराब हुई है. सोनिया गांधीची फसल खराब झाली, ते येडं पैदा आलं, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गुमटी. राजीव गांधी काही वाईट व्यक्ती नव्हते, पण कुठल्या जन्माचं पाप त्यांचं की याचं येड झवं त्यांच्या पदरात पडलं. तर अशा व्यक्ती काय बोलतोय हिंदूंना त्याच्याशी काही देणं घेणं नाही. तो व्यक्ती म्हणून त्याला किंमत नाही आहे, पण ते जे बोललं आहे ते बोललेलं ते नॅरेटिव्ह फार घातक आहे. हिंदू हिंसक आहे.
हिंदू हिंसक आहे, भगवा आतंकवाद आणि तत्सम शब्द जेव्हापासून भारतामध्ये वापरण्यात आले, ज्या पद्धतीने आज बऱ्याचशा गोष्टी बाहेर येत आहेत, समजत आहेत, ज्या पद्धतीने मालेगाव बॉम्बब्लास्टच्या वेळी आजही तुम्ही त्याच्यातून निर्दोष सुटलेल्या सर्व लोकांच्या भेटी घ्या, त्यांच्या मुलाखती बघा, ओढून ताडून प्रयत्न केले गेले, वरून आदेश देण्यात आले की काहीही करून कसंही करून संघ, भाजपा आणि हिंदुत्ववाद्यांशी हे प्रकरण सत्य करून या प्रकरण त्यांच्याशी जोडून हिंदू आतंकवाद हा शब्द सिद्ध करा, ही गोष्ट सिद्ध करा. परवा प्रकाश राज नावाच्या एका माकडाने एक स्टेटमेंट केलं की इंडोनेशियामध्ये का दंगे होत नाहीत, इंडोनेशियामध्ये 2% हिंदू आहेत तरीसुद्धा तिथे मंदिरं आहेत वगैरे वगैरे. मुळात त्याने बोललेली गोष्ट, त्याची आयडिया त्याच्यातच घुसलेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. प्रकाश राज सारख्या एका दोगल्या, एका दुटप्पी, एका डबल स्टँडर्ड असलेल्या व्यक्तीबद्दल काय बोलावं? स्वतः तो जाऊन नवस करतोय स्वतःला मुलगा व्हावा म्हणून एका त्या मंदिरामध्ये, त्याचे फोटो व्हायरल होत आहेत. तोच देवी देवतांवर येऊन टीका करतो आणि तोच बऱ्याचशा गोष्टींवर भाष्य करतो. चेहऱ्याला रंग लावलेल्या लोकांवर काडीचाही विश्वास ठेवू नका, ते उजवे असोत की डावे असोत, मी या मताचा आहे. ठीक आहे, काही लोक आहेत प्रामाणिक, चेहऱ्यावर रंग लावलेली सुद्धा, पण त्यांचा प्रामाणिकपणा सुद्धा सरकारच्या स्थितीवर अवलंबून असते की सरकार कुठपर्यंत त्यांना पाठिंबा देते. मोस्ट ऑफ the चेहऱ्यावर रंग लावलेले लोक हे डावीच आहेत, त्याला कारण सुद्धा तेच आहेत की ते चलवादी असतात. त्या प्रकाश राजने जे शब्द वापरले ते इंडोनेशियाबद्दल की तिथे संघ भाजपा नाहीये म्हणून तिथे दंगली होत नाही, आणि भारतामध्ये ही हिंदुत्ववादी विचारसरणी अस्तित्वात आहे म्हणून इथे दंगली होतात, आणि श्रीलंकेमध्ये संघ भाजपा आहे का? इंडोनेशियाचं तर सोडूनच द्या. इंडोनेशिया हा कागदोपत्री Muslim झालेला देश, कागदोपत्री, ज्या देशामध्ये आजही रामायणाचे प्रयोग केले जातात, ज्या देशामध्ये आजही त्यांनी स्वतःचं कल्चर, स्वतःचा बाप सोडलेला नाही. लक्षात घ्या, मी नेहमी एक शब्द वापरत असतो की Muslim द्वेष म्हणजे हिंदुत्व नाही. मुसलमानांबद्दल मी इस्लामोफोबिक नाही, लक्षात घ्या. कायमस्वरूपी सगळेच मुसलमान एकसारखे आणि सगळ्यांनाच मारून टाका या विचारात मी कधीही मांडले नाही. हेच कारण होतं की अल्ला देवे अल्ला दिलावे. आमचे एक पंकज नेरुळकर म्हणून एक मित्र आहेत, त्यांनी खूप छान लेख लिहिला या सगळ्यात उत्तम. मी अल्ला देवे अल्ला दिलावे हे या तुकोबारायांच्या अभंगावर आतापर्यंत सगळ्यात छान त्याचं विश्लेषण मी आजपर्यंत ते वाचलं की त्या काळामध्ये जो कन्व्हर्टेड समाज होता तो हिंदूंच्या खूप जवळचा होता. मी अशा मुसलमानांमध्ये राहिलोय, असे मुसलमान बघितलेत की जे गोकुळाष्टमी साजरी करतात, आतापर्यंत करायचे. आता ग्लोबलायझेशन सोबत वहाबी इस्लामिझम जे वाढलेलं आहे, देवबंदी लोकांचा जे पगडा वाढलेला आहे, बऱ्याचशा गोष्टी ज्या वाढलेल्या आहेत, त्याच्यामुळे मुसलमान दिवसेंदिवस कट्टर होत आहेत. पण माझ्या आजोबाचे मित्र हे वैष्णवदेवीचे उपासक होते, शेरखान त्यांचं नाव होतं. माझे आजोबाचे मित्र होते, माझेही खूप चांगले त्यांच्यासोबत संबंध राहिलेले आहेत. मी अशा पद्धतीची लोकं पाहिलेली आहेत की ज्यांच्या आजही तुम्हाला बऱ्याचशा भागांमध्ये एक चित्र दिसेल की ज्या भागामध्ये सुनांनी बुरखे घातलेले आहेत, पण त्यांच्या सासू ज्या आहेत त्यांच्यातल्या वयोवृद्ध स्त्रिया ह्या बुरखा घालत नाहीत. हा एक कट्टरता हे आता दिवसेंदिवस भारतामध्ये वाढत आहेत आणि त्याला केवळ Islam च नाही तर इथला डावा समुदाय, इथली डावी वाळवी, इथली जमाते पुरोगामी कारणीभूत आहे. आपण याचा सखोल अभ्यास केला पाहिजे, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. मुसलमानांची संख्या एका मर्यादेपर्यंत जेव्हा आपण ठेवू, मुसलमानांना एका मर्यादेपर्यंत जेव्हा भारतामध्ये अधिकार राहतील आणि त्यांची मर्यादेपर्यंत एका पाठराखण होईल, तोपर्यंत याच्यापासून आपल्याला धोका नाही. भारताला सर्वात जास्त धोका जर कुठल्या गोष्टीपासून असेल, भारताला सर्वाधिक पोखरणारी जर का कुठली गोष्ट असेल तर ती डावी वाळवी आहे, रॅदर दॅन Muslim. इंडोनेशियासारखा मुसलमान जर का भारतात असेल तर काय प्रॉब्लेम आहे? काहीच प्रॉब्लेम नाही आहे. इंडोनेशियाची कल्चरल त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे हे आपण चेक करणं गरजेचं आहे. भारतामध्ये मुसलमानांच्या कट्टरवादाला, त्यांच्या कट्टर विचारसरणीला जर कोणी खतपाणी घालत आहे तर ती Congress सारखी विचारसरणी असो, कम्युनिझमसारखी विचारसरणी असो, भारतातल्या डावी विचारसरणी असो, फुटीरवादी संघटना असो भारतातल्या, आणि आजकालचे हे तथाकथित आंबेडकरवादी, हे आंबेडकरवादी विचारसरणी असो, कुठलाही मुसलमान स्वतःहून त्या औरंगजेबाच्या कबरीवर ऑफिशियली गेला नाही, चोरून लपून जातात. भारतातले मुसलमान खूप चांगले आहेत आणि चांगले विचारसरणीचे आहेत आणि त्यांना हिंदू Muslim एकता पाहिजे असंही मी बोलत नाही आहे, मी फक्त प्रॅक्टिकल बोलतोय. बऱ्याचशा मुसलमानांना इथल्या काल परवापर्यंत फक्त रोजीरोटीचीच पडलेली होती, त्यांना सुबह कमाव शाम को खाव अशी परिस्थिती होती. आज त्यांच्यामध्ये ही कट्टरपणा, हा जो त्यांच्यामध्ये हा जो धार्मिक उन्माद भरला जातोय याच्या मागे कारण काय आहे हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. तर याला सर्वाधिक ही डावी वाळवी कारणीभूत आहे. कोणीही त्या औरंगजेबाच्या कबरीवर कधी गेलं नाही, ऑफिशियली गेलं नाही, मोठ्या धुमधडाक्यात गेलं नाही, कुठलाही राजकीय नेता आजपर्यंत गेला नाही. सर्वप्रथम गेले ते प्रकाश आंबेडकर. टिपू सुलतानचा पोस्टर लावणाऱ्या मुसलमानांना ठोकलं इथल्या पोरांनी, त्यांना टिपू सुलतानच्या विरोधात कारवाई केल्या, टिपू सुलतानच्या उदात्तीकरणाच्या विरोधात कारवाई केल्या. पण आता भीम आर्मी सपोर्ट करते टिपू सुलतानच्या उदात्तीकरणाला, तेव्हा मात्र स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारे ठोकाठोकीची भाषा करणारे शेपटं घालून बिळात जाऊन बसलेत. हे आपण समजून घेतलं पाहिजे की भारतामध्ये कट्टरपणाला, इस्लामिक कट्टरपणाला, त्या इस्लामी ज्याही सगळ्या काही चुकीच्या गोष्टी, तिथल्या चुकीच्या गोष्टींना जो वाव आहे त्या गोष्टींना वाव देण्यासाठी CAA NRCच्या विरोधापासून त्या किसान रॅलीपर्यंत, खलिस्तानी विचारसरणीला खतपाणी घालण्यापासून ते नक्षलवादी विचारसरणीला खतपाणी घालण्याचं सर्वत्र काम जी लोकं करतायत त्या लोकांच्या मागे जी विचारसरणीचे नॅरेटिव्ह आहे ते नॅरेटिव्ह हेच आहे की हिंदू हिंसक आहे.
हिंदू धर्महिंसक आहे, हिंदू मनुवादी आहे. हमें चाहिए आझादी, मनुवाद से आझादी, ब्राह्मणवाद से आझादी. आणि ब्राह्मणवाद म्हणजे काय, तर जो कपाळाला टिळा लावतो, जो पूजा करतो, जो अर्चना करतो, जो या ईश्वरांच्या प्रती सद्भाव ठेवतो, जो गायीच्या प्रती सद्भावना ठेवतो, तो प्रत्येक व्यक्ती या भारतामध्ये आतंकवादी आहे. अशा पद्धतीने हिंदूंच्या मनामध्ये स्वतःच्या धर्माबद्दल, स्वतःच्या पंथाबद्दल, स्वतःच्या वागणुकीबद्दल, स्वतःच्या विचारसरणीबद्दल, आचारविचारांबद्दल, संस्कारांबद्दल आणि संस्कृतीबद्दल त्याच्या मनामध्ये न्यूनगंड निर्माण करणे, त्या न्यूनगंडातून आपण वाईट आहोत, वाईट आहोत म्हणून आपल्यासोबत काहीही वाईट होऊ शकतं, आपण त्याला त्या आपल्यासोबत झालेल्या प्रत्येक वाईट गोष्टीला जस्टिफाय केल्या जाऊ शकतं, आपण वाईट आहे म्हणून, या भीतीमुळे भयगंड, न्यूनगंड, न्यूनगंडापासून भयगंड आणि अपराधगंड, या सर्व गंडांमध्ये या इथला भारतीय सुसंस्कृत सभ्य हिंदू समाज गुरफटला जावा, याची सांस्कृतिक प्रगती खुंटली, याचं सांस्कृतिक खच्चीकरण झालं की याचं आर्थिक आणि सामाजिक आणि सगळंच खच्चीकरण होईल. भारताच्या खच्चीकरणाच्या मागे लागलेले, आपला देश जर का संपवायचा आहे तर या देशामध्ये त्याची अस्मिता संपवावी लागेल, त्याचं सांस्कृतिक, मानसिक आणि सामाजिक खच्चीकरण करावं लागेल आणि नंतर कुठे त्याचं आर्थिक खच्चीकरण होऊ शकतं. या एजेंड्याच्या अंतर्गत ह्या ज्याही गोष्टी समाजामध्ये चालू आहेत त्यामधलं हे नॅरेटिव्ह आहे की हिंदू हिंसक आहे. भाजपा आणि संघ त्याच्यावर काही करेल ही मला अपेक्षा नाही आहे, कारण की टेकन फॉर ग्रँटेड घेतलेला आहे हिंदूंना आजपर्यंत सगळ्यांनीच. त्याच्यावर कायमस्वरूपी बंदी लावायला पाहिजे, बंदी आणायला पाहिजे. हा डिक्टेटर तर डिक्टेटर, डिक्टेटरशिप काय आहे ते दाखवून द्यायला पाहिजे. अशा वक्तव्यांना अराजक वक्तव्य, राष्ट्रघातकी, राष्ट्रद्रोही, UAPAच्या अंतर्गत अशा याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. अशा वक्तव्यांच्या विरोधात आयुष्यभर जेलमध्ये सडायला पाहिजे तशी लोक, आयुष्यभर. बरं, तो मूर्ख आहे, त्याला बुद्धी कमी आहे, त्याचा IQ कमी आहे म्हणून त्याला कमी शिक्षा देण्यात यावी. एक 5-7 वर्षासाठी शिक्षा तरी त्याला पुरेशी आहे. त्याची शिक्षा म्हणजे काय, त्याला इटलीत किंवा बाहेर फिरायला जाऊ देऊ नका, बस तेवढी त्याच्यासाठी शिक्षा आहे. पार्ट्या वार्ट्या बंद झाल्या, पोराच्या दारू फिरू बंद पिणं बंद झालं की आपोआप त्याची अक्कल जागेवर येईल. त्याच्यामुळे अशा त्याला सिरियस घ्यायची गरज नाही, पण त्यांना मांडलेल्या नॅरेटिव्हला सिरियस घेणं गरजेचं आहे. आणि संघ भाजपाने अशा गोष्टींच्या विरोधात ताकदीनं कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे. बाकी सगळं देवदेव कारभार आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. विशालगडावर अति कुर्बानीला परवानगी मिळते आणि बाकीच्या गडांवरची पूजा बंद होते. या दुर्दैवी घटना आहेत, दुर्भाग्यपूर्ण घटना आहेत. खरोखर हिंदूंचं राज्य आहे का? खरोखर हिंदू समाज याला जगायचा अधिकार आहे का हिंदुस्थानामध्ये? हा प्रश्नसुद्धा निर्माण होत आहे आपल्या डोळ्यापुढे. त्यामुळे या गोष्टीच्या विरोधात जागृतीसाठी माझ्यासारख्या बोलणाऱ्या लोकांना समर्थन असू द्या, सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.